असं काही नाही, वयाचं कसं असतं ना, आपल्याला आवड असली तर त्याच्यात वयाचं काही बंधन नाही. तुम्हाला जर डान्स येत असेल तर तुम्ही डान्सचे व्हिडिओ टाका. तुम्हाला गायला आवडत असेल तुम्ही गाण्यांचे व्हिडिओ टाका. फिरायला आवडतं, आपण कुठे कुठे फिरायला जातो तिकडचे पण तुम्ही व्हिडिओ टाकू शकतात. आपण घरात काय करतो ते व्हिडिओज तुम्ही टाकू शकता. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world माझ्या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत करीत आहे. आज मी खूप खूप म्हणजे अशी खुश आहे, आनंदात आहे. माझ्या वयाच्या ज्या महिला असतील तर त्यांना मला एक सांगणं आहे की तुम्ही पण घरामध्ये असं गृहिणी असतात, की आपला काही वेळेला वेळ जात नाही, तर मग कसं तुम्ही पण तुम्हाला जे काही येत असेल रेसिपीज म्हणा किंवा इतर कुठलाही काहीही असतात ना ॲक्टिव्हिटीज आपल्या, जे तुम्हाला येत असेल त्या तुम्ही यूट्यूबवर टाका आणि काही घाबरायचं काही कारण नाही. एकदा आपल्याला ना सवय होता होता होते आणि मग भीती पण आपली दूर होते. आतुरतेने यूट्यूबर्स जे आहेत ते आतुरतेने ज्या दिवसाची वाट बघत असतात त्या दिवसाची मी पण वाट बघतच होते. तर तो दिवस आज आलेला आहे. आणि हे बघा, मला गुगलकडून बघा काय आलेलं आहे, गुगल पिन आलेला आहे. मी खूप खुश आहे, आनंदात आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही. हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. तुमचा सपोर्ट, तुमचं प्रेम असंच माझ्यासोबत राहू द्या. आणि माझे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, व्हिडिओ शेअर करत जा आणि व्हिडिओ स्किप करू नका. आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी मुलं मला नेहमी बोलायची की आई तू आम्हाला जेवण करून घालतेस, प्रत्येकासाठी वेगवेगळं बनवते, तर तू एक काम कर, तू यूट्यूबवर तुझे व्हिडिओ अपलोड करत जा. तर म्हणजे मी एवढं काही असं मनावरती नव्हतं घेतलं, पण मुलांनी मला असं प्रोत्साहित केलं की आई तू टाक म्हणून, काय नाही, टाकत जा, बघूया आपण. पण त्या आज म्हणजे मी खुश आहे. मला असं मी जे व्हिडिओ टाकत होते, म्हणजे मला असं वाटलं नव्हतं की मला एवढ्या लवकर असं फळ मिळेल आणि आज मला त्याचं चांगलं फळ मिळालेलं आहे. मी खूप खुश आहे, आनंदात आहे. तुमचं असंच प्रेम, तुमचा सपोर्ट कायम माझ्यासोबत राहू द्या. मला काही असे खूप दिवस नाही झालेले आहेत यूट्यूबवरती, 10 महिनेच झालेले आहेत. 10 महिन्यामध्ये मला चांगलं फळ मिळालं आणि हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. आणि माझे व्हिडिओ काही असे म्हणजे खूप काही असे भारी वगैरे नाही, अगदी आपले साधे सोपे, आपले घरगुती, आपलं एकदम साधी संस्कृती, आपलं साधं. गुगल पिन आल्यामुळे मी आहे ना खूप खुश आहे, आनंदात आहे. आता मला ना एकदम असं हे वाटतं की मी नवनवीन रेसिपीज तुम्हाला करून दाखवाव्या आणि मी नवनवीन रेसिपीज करण्याचा प्रयत्न करेल. आणि तुमचं असंच प्रेम, तुमचा असंच सपोर्ट कायम माझ्यासोबत राहू द्या. मी असं म्हणजे यूट्यूबवर पहिल्यांदाच अशी कॅमेरासमोर मी आले याच्यावरती, तर मला ते जरा भीती वाटत होती की कसं आपण बोलायचं, कसं वगैरे. तर आता मला पण सुरुवातीला मला पण भीती वाटायची की कसं बोलू काय, पण मी प्रयत्न केला. मुलं म्हणाले, काय आई घाबरायचं नाही, तुला जसं येतं तसं तू बोल, तू दाखव, तुला जे काही येतं ते दाखव. आपलं असं काही नाही, जे आपण खातो, जे आपल्याला येतं ते दाखवा. म्हणजे काय पण काही आपण घरामध्ये काही काम करतो ना, घरातली तर सर्वच कामं आपण करतो, त्यातलं कुठलंही रोज तुम्ही थोडं थोडं व्हिडिओ टाकला तरी भरपूर आहे. बघा तुम्हाला पण म्हणजे तुम्हाला पण नक्की यश मिळेल. तुम्ही पण प्रयत्न करा, काही घाबरायचं काही कारण नाही आहे. मला आता म्हणजे माझी भीती दूर झाली, अर्धी भीती तर माझी दूर झाली आहे आता. उलट मी आता अशी मोटिवेट झालेली आहे. आता कोण नवीन बघत असतील त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.